पानाची. ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा. वाये ज्ञान गंगा या राम मंदिरात, वाये ज्ञान गंगा या राम मंदिरात. अयोध्येच्या राजा तुला माझा दंडवत, अयोध्येच्या राजा तुला माझा दंडवत. जन्मले राम राया आले अयोध्या पाहायला, जन्मले राम राया आले अयोध्या पाहायला. सोन्याचं मंदिर माझ्या मारुती रायाला, सोन्याचं मंदिर माझ्या मारुती रायाला. सकाळच्या पारी राम मनायाची गाई, सकाळच्या पारी राम मनायाची गाई. रामाच्या दर्शनाला आली उभाराई सीता माई, रामाच्या दर्शनाला उभाराई सीता माई. सकाळच्या पारी मी तर येचते कडे गुडे, सकाळच्या पारी वेचते कडे कुडे. रामाची पालखी आली आली माझ्या दारा पुढे, रामाची पालखी आली आली माझ्या दारा पुढे. सकाळच्या पारी राम सकाळच्या पारी वेचते कडे कुडे, रामाची पालखी आली आली माझ्या दारा पुढे. गवताची केली शेज दगडाची उची, गवताची केली शेज दगडाची उची. अरुणवनामध्ये तुला झोप आली कशी, अरुणवनामध्ये तुला झोप आली कशी. राम लक्ष्मण दोघ हिंडती वनाला, राम लक्ष्मण दोघ हिंडती वनाला. रेशमाचे गोंड त्याच्या धनुष्य बाणाला, रेशमाचे गोंड त्याच्या धनुष्य बाणा. राम लक्ष्मण दोघ हिंडती वनाला, राम लक्ष्मण दोघ हिंडती वनाला. रेशमाचं गोंड त्याच्या धनुष्य बाणाला, रेशमाचं गोंड त्याच्या धनुष्य बाणाला. इंद्रजीचा कुंभकर्ण मारिला रावण, इंद्रजीचा कुंभकर्ण मारिला रावण. सीताच्या शोधेला गेले हनुमान, सीताच्या शोधेला गेले हनुमान. एका जनार्दने रामाले अयोध्येला, एका जनार्दने रामाले अयोध्येला. उभा मारुती रामाच्या दर्शनाला, उभा मारुती रामाच्या दर्शनाला. वाये ज्ञान गंगा त्या राम मंदिरात, अयोध्येच्या राजा तुला माझा दंडवत.